अजित पवारांचा महिला पोलीस अधिकाऱ्याला दम टाकतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि सगळीकडून त्यांच्यावर टीकेची झोड उठली. मेनस्ट्रीम मिडियापासून ते सोशल मिडियापर्यंत सगळ्यांनी त्यांच्यावर तोंडसुख घेतलं. आता दादांनीच सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर याची दुसरीही बाजू समोर आली आहे. solapur जिल्ह्यातल्या kurdu गावात नेमकं काय झालं? ajitदादांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय का? याचीच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनेल maharashtra katta. solapur जिल्ह्यातलं kurdu गाव दूध उत्पादनासाठी नावाजलेलं आहे. गावातून जाणारा पाणंद रस्ता दुरुस्तीची गरज नेहमीच पडते. याही वर्षी याची अडचण गावकऱ्यांना येत होती. त्यामुळेच ग्रामपंचायतीच्या परवानगीने आणि ग्रामपंचायतीच्याच माध्यमातून या रस्त्याचे काम सुरू होते. यासाठी लागणाऱ्या मुरुमासाठी ग्रामपंचायतमधून रीतसर परवानगी घेण्यात आली होती. यातच कुणीतरी करमाळ्याच्या डीवायएसपींना अवैध मुरुम उत्खनन होत असल्याची तक्रार दिली. ही माहिती मिळताच त्या घटनास्थळी आल्या आणि त्यांनी काम थांबवलं. यामुळे गावकऱ्यांनी त्याला विरोध करायला सुरुवात केली. आता इथं विषय असा की संबंधित पोलीस अधिकारी अंजली कृष्णा यांची पहिलीच पोस्टिंग करमाळ्यात झाली होती. त्या मूळच्या केरळच्या असल्याने त्यांना हिंदी व्यवस्थित येत नव्हती, ना त्यांना मराठी समजत होती. त्यामुळेच जेव्हा गावकऱ्यांशी संवाद झाला त्यावेळी गैरसमज झाल्यामुळे हा वाद विकोपाला गेला. बरीच शाब्दिक बाचाबाची यावेळी दोन्ही गटात झाली. गावकऱ्यांचं म्हणणं होतं की ग्रामपंचायतकडून मुरुम उत्खननाची परवानगी देण्यात आली होती. ग्रामपंचायतमध्ये याचा रीतसर ठराव घेण्यात आला होता, परंतु भाषेचा ताळमेळ न लागल्याने अंजली कृष्णा यांना चुकीची माहिती इतर अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. अशातच गावातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याने थेट अजितदादांना फोन लावून अंजली कृष्णा यांच्या हातात तो दिला. दादांची हिंदी आणि अंजली कृष्णा यांची हिंदी यामुळे दोघांचा गैरसमज झाला. त्यामध्येच दादांची बोलण्याची स्टाईल यामुळे व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दादा दम टाकत आहे असा भास तयार झाला. महिला पोलीस अधिकाऱ्यांनी दादांना ओळखलं नाही आणि त्यामुळे ajit pawar यांनी त्यांना व्हिडिओ कॉल करून कारवाई थांबवण्याच्या सूचना दिल्या. त्याचाच व्हिडिओ व्हायरल झाला. आता याच्या बातम्या फक्त मराठी माध्यमांनीच नाही तर हिंदी माध्यमांनी सुद्धा चांगल्याच चालवल्या आणि एका अधिकाऱ्याला कसं काम करू दिलं जात नाही असा दावा त्यामध्ये केला. सुरुवातीला कोणावरही कारवाई झाली नसल्याची माहिती मिळाली होती, पण आता या प्रकरणी ग्राम महसूल अधिकारी प्रीती शिंदे यांच्या तक्रारीनंतर सरकारी कामात अडथळा आणल्यामुळे गावातील शेतकरी आणि फोन लावणाऱ्या बाबा जगताप यांच्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. पंधरा ते वीस जणांवर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी एबीपी माझाशी बोलताना सांगितलं की दादा गैरवाजवी कामावर कधीही बोलत नाही. दादांच्या बोलण्याचा टोनच तसा आहे, त्यामुळे दम दिल्याचा गैरसमज या व्हिडिओतून होत आहे. पण तिथला वाद मिटावा यासाठीच अजितदादांनी सूचना केली. तसेच राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांनी शेतकऱ्यांना अडचण येऊ नये तसेच वाद मिटावा यासाठी अजितदादांनी सूचना केल्याचं म्हटलं आहे. यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा एक्सवर पोस्ट करत त्यांची प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, solapur जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांसोबतच्या संवादाच्या संदर्भात काही व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित होत आहेत. मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी घेण्याचा होता. आपल्या पोलीस दलाबद्दल तसंच धैर्याने आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे. माझ्यासाठी कायद्याचं राज्य हेच सर्वात महत्त्वाचं आहे. मी पारदर्शक प्रशासकीय कारभारासाठी आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक यांच्या उपशासह प्रत्येक बेकायदेशीर कृतीवर कायद्याप्रमाणेच कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे. सध्या तरी दादांना बदनाम करण्यासाठी व्हायरल व्हिडिओवरून त्याची संपूर्ण पार्श्वभूमी जाणून न घेता माध्यमांनी अजित पवारांना टार्गेट केलं जात असल्याचं बोललं जात आहे. अनेक लोकांच्या यावर प्रतिक्रिया येत आहेत की दादांच्या बोलण्याचा टोनच तसा असल्यामुळे त्या व्हिडिओतून तसा गैरसमज होत आहे. सोबतच काही हिंदी व्हिडिओंमध्ये दादांविरोधातील बातम्या पेरल्या जात असल्याचं राष्ट्रवादीच्या नेत्यांचं म्हणणं आहे. मंडळी, तुम्हाला याविषयी काय वाटतं? दादांना ट्रोल करण्यासाठी मीडिया ट्रायल केली जात आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.